नमस्कार शेतकरी बांधवांनो, खरीपाची पूर्वतयारी White Gold Trust ची जबाबदारी. तर आजचा विषय आहे माती परीक्षणासाठी नमुना कसा घ्यायचा. तर शेतकरी बांधवांनो, माती परीक्षणासाठी नमुना घेताना हा कधीही झाडाखालचा नमुना घेऊ नका किंवा आपल्या बांधाच्या कडे कडेचा नमुना घेऊ नका. तसेच ज्या ठिकाणी तुम्ही जनावरं बांधतायत, शेणखताचे ढीग टाकतायत, तर या ठिकाणचा मातीचा नमुना घेऊ नका. तर आता आपण बघूयात की मातीचा नमुना हा कशा प्रकारे घ्यायला पाहिजे. तर मातीचा नमुना घेताना आपली जी जमीन आहे तर त्या जमिनीमध्ये एक झिगझॅग पद्धतीने तुम्हाला अगोदर खून ज्या काही मार्क आहेत तर त्या करून घ्यायच्या आहेत. तर आता आपण बघूयात की मातीचा माती परीक्षणासाठीचा नमुना घेताना मार्क हे कशा पद्धतीने केले जातात. इथं एक मार्क झाला. तर अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या क्षेत्रामध्ये सहा झिगझॅग पद्धतीने तुम्हाला हे मार्क करून घ्यायचे आहे. हे मार्क करून घेतल्यानंतर न तुम्हाला याच्यावरची जी माती आहे तर ही माती वरचा जो अर्धा इंचाचा थर आहे तर तो काढून टाकायचा आहे. काढल्यानंतर न लाकडा लाकडी काठीच्या साहाय्याने खुरप्याचा किंवा लोखंडी खोऱ्याचा वापर न करता लाकडी काठीच्या साहाय्याने तुम्हाला व्ही पद्धतीच्या आकाराचा खड्डा हा करायचा आहे. तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला खड्डा जो आहे तर तो आठ ते दहा इंचाचा करायचा आहे. खड्ड्यातील माती ही काढून टाकायची. तर हे अशा पद्धतीने पूर्ण माती काढून टाकायची. नंतर ना त्याच्या आजूबाजूची माती जी आहे तर ती काढून प्रत्येक खड्ड्यामधून एक किलो माती, तर सहा खड्ड्यामधून आपली सहा किलो माती होणार आहे. तर ही जी माती आहे तर ती तुम्ही प्लास्टिकच्या टोपल्यामध्ये भरून घ्यायची. तर खड्ड्यातील माती ही अशा पद्धतीने भरून घ्यायची. तर सहा खड्ड्यातील जी माती आहे तर ती सहा किलो माती झाली. ही जी सहा किलो माती आहे तर ती पूर्ण एका गोणपाटावरती टाकायची. तर शेतकरी बांधवांनो, आपण हा एक एकरामधील सहा ठिकाणी मार्क करून घेतलेला माती परीक्षणाचा नमुना आहे. तर ही जी माती आहे तर ती संपूर्णरित्या अशी मिक्स करायची. संपूर्ण माती मिक्स केल्यानंतर ना या मातीचे जे आहे तर ते समान चार भाग करायचे. तर या पद्धतीने तुम्हाला चार भाग असे करायचे आहेत. याच्यातील जे आहे तर हे समोरासमोरील विरुद्ध बाजूचे जे भाग आहेत तर ते भाग तुम्हाला काढून टाकायचे आहे. आणि परत ही जी माती आहे सगळी तर ती संपूर्ण एकत्र मिक्स करायची आहे. तर ही माती मिक्स केल्यानंतर ना तुम्हाला जी ही प्रक्रिया आहे तर जोपर्यंत तुमच्याकडे अर्धा किलो माती शिल्लक राहत नाही तोपर्यंत तुम्हाला ही प्रक्रिया करायचीच आहे. तर डबल ही आपण माती गोळा केलेली आहे. डबल या मातीचे आपल्याला चार भाग करायचे आहेत.
शेतकरी बांधवांनो, आपण ही प्रक्रिया केलेली आहे तर जवळपास आपल्याकडे अर्धा किलो माती ही शिल्लक राहिली आहे. तर ही जी माती परीक्षणासाठी घेतलेला मातीचा जो नमुना आहे तर तुम्ही तुमच्या जवळील कृषी सेवा केंद्रावरती किंवा विद्या जवळील विद्यापीठाकडे किंवा मग आपलं जे दीपक फर्टिलायझर आहेत तर त्यांच्याकडे हा माती परीक्षणाचा नमुना तुम्ही पाठवू शकता. तर माती परीक्षण हा जो नमुना आहे तर तो तुम्हाला नमुना पिशवी म्हणून असते, त्या पिशवीमध्ये किंवा प्लास्टिकच्या पिशवीमध्ये गोळा करायचा आहे आणि त्याच्यावरती तुमचं स्वतःचं नाव, गाव, तालुका, जिल्हा, तसेच तुमचा गट नंबर, सर्वे नंबर, तुम्ही हे मातीचा नमुना आहे तर तो किती क्षेत्रातील घेतला आहे, तर आपण हा एका क्षेत्रातील घेतलेला आहे. तुम्ही जितक्या क्षेत्रातील घेताल तर तो ते क्षेत्र, तसेच तुम्ही याच्या अगोदर त्या जमिनीमध्ये कुठलं पीक घेतलं आहे आणि याच्यानंतर तुम्ही कुठलं पीक घेणार आहेत तर ह्या पिकांची नावं टाकायची आहेत तुम्हाला. आणि तुम्ही हा माती परीक्षणाचा जो नमुना आहे तर तो कोणत्या तारखे दिवशी काढलेला आहे ती तारीख देखील त्या नमुना पिशवीवरती टाकायची. धन्यवाद.